मालगाव ग्रामविकास अधिकारी यांनी अपंग बांधवांची केली फसवणूक. या प्रकरणी मिळालेली अधिक माहिती अशी की मालगाव तालुका मिरज येथील दिव्यांग घरकुल योजना शासनाकडून घरकुल योजनेसाठी दिव्यांग बांधवांकडून प्रस्ताव सादर करण्याचे होते, पण मालगाव येथील ग्रामविकास अधिकारी जगताप यांनी चक्क मुदत संपल्यावर पंचायत समिती मिरज येथे प्रस्ताव घेऊन बोलण्याचे निदर्शन झाले आहे. त्यामुळे मुदतीत अपंगाचे प्रस्ताव सादर न करणाऱ्या ग्रामविकास अधिकारी यांची चौकशी करून तात्काळ कारवाई करावी अशी मागणी प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने पोपट माने आणि परशुराम बनसोडे यांनी मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे लेखी निवेदनाद्वारे तक्रार केली आहे. मालगाव येथील सुमारे 10 ते 12 दिव्यांग बांधवांनी घरकुलासंदर्भात वेळोवेळी ग्रामविकास अधिकारी यांची भेट घेऊन या संदर्भात प्रस्ताव सादर करण्याची मागणी करण्यात आली होती, परंतु ग्रामविकास अधिकारी यांनी दिव्यांग बनावाचे घरपट्टी भरून देखील घरकुल योजनेपासून वंचित ठेवले आहे. यामुळे तात्काळ या प्रकरणी चौकशी करून कारवाई करण्याची मागणी करण्यात आलेली आहे. येणारे 8 ते 10 दिवसात या प्रकरणाची चौकशी न झाल्यास मिरज तालुक्यातील दिव्यांग बांधवांना सोबत घेऊन मिरज पंचायत समिती कार्यालयासमोर प्रहार स्टाईलने आंदोलन करण्याचा इशारा परशुराम बनसोडे यांनी दिला. यावेळी उदय शिवाजी माळी, सरिता सर्जेराव निकम, राणी लक्ष्मण इंगळे, सुनंदा शंकर इसापूर, काकासाहेब मारुती नाईक, जयश्री शंकर हेळवी, सीमा महादेव माळी, यासीन शबनूर शेख इत्यादी अपंग बांधव उपस्थित होते.
मालगाव प्रहार दिव्यांग अपंग संघटना सचिव भास्कर भंडारे, मालगाव. आज पंचायत समिती मिरज या ठिकाणी BDO madam, विस्तार अधिकारी, सर्व शासकीय प्रशासकीय अधिकारी यांच्या माध्यमातून दिव्यांग घरकुल योजनेसाठी जे फॉर्म लाभार्थी यासाठी आम्ही चौकशी करण्यासाठी आलो असताना या ठिकाणी आज 10-15 दिवसापूर्वी माननीय ग्रामविकास अधिकारी मालगाव जगताप साहेब यांच्याकडे चौकशी केली असता त्यांच्या माध्यमातून आम्ही घरकुल दिव्यांग योजनेचे फॉर्म मागले असता त्यांनी पंचायत समितीकडे मिरज कार्यालयाकडे चौकशी करा आणि तिथून फॉर्म घ्या असे आदेश केले असता या ठिकाणी चौकशी केली आणि पंचायत समितीकडून फॉर्म घेऊन त्याच्या प्रति झेरॉक्स काढून आमच्या दिव्यांग बांधवांपर्यंत पोहोचवल्या आणि त्याच्या अनुषंगानं दिव्यांग घरकुल योजनेसाठी जे पात्र लाभार्थी आहेत त्यांचे शासकीय प्रशासकीय कागदोपत्री काढून ती पूर्तता केली व दिव्यांगांची तात्काळ त्यांनी घरपट्टी भरून घेऊन आम्हाला ते कागदपत्र देऊन आणि मग दिलेले असताना याची कुठलीही दिव्यांग घरकुल योजनेची ग्रामसेवकने आम्हाला माहिती दिलेली नाही आणि त्या आज चौकशी केली तर त्याची मुदत संपलेली आहे अशी घोषणा त्यांनी केली आणि त्या माध्यमातून आम्ही चौकशी करत आहे. आणि मालगावचे ग्रामविकास अधिकारी आम्ही दिव्यांगांना सर्व शासकीय प्रशासकीय गोष्टीसाठी वंचित ठेवून त्यांनी आम्हाला बाजूला ठेवलेलं आहे आणि कुठल्याही प्रकारचं कोणत्याही प्रकारचं आजपर्यंत त्यांनी सहकार्य केलेलं नाही आणि इथून पुढच्या काळामध्ये त्यांच्या कामाची सर्व चौकशी करून आणि त्यांना आम्हाला योग्य पद्धतीने न्याय मिळावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Bureau report, SBN Marathi, Malgaon, Miraj.